आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
माळभाग शहापुरे मळा शेडशाळ येथे पक्का रस्त्याची मागणी श्री सचिन बिरणगे. शेडशाळ माळभाग शहापुरे मळा येथील पक्का रस्ता याकरिता मी दिनांक दहा दोन दोन हजार तेवीस सालापासून अर्ज वारंवार विनंती करत आहे. शहापुरे मळ्याकडे ये जा करण्याचा रस्ता कच्चा निकृष्ट दर्जाचा असल्याने आम्हा नागरिकांना तसेच बाल वयोवृद्ध नागरिकांना ये जा करण्यास त्रासाचे होत आहे. तसेच या भागात अंगणवाडी असल्याने चि बाल चिमुकल्यांना ये जा करण्यास व पावसाळ्यात तर निसरगुंडी करत कसरत करावी लागते. तर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामसेवक यांना या भागातील नागरिकांकडून विनंती करीत आहोत की कच्चा रस्ता हा पक्का करून आम्हा नागरिकांना ये जा करण्याच्या त्रासापासून मुक्ती द्यावी ही विनंती. अन्यथा या भागातील नागरिकांकडून आंदोलन करण्याचा इशारा देऊन संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. शिरोळ तालुका मातंग संघटना माजी उपाध्यक्ष सचिन बिरणगे यांनी अर्ज माहिती सर्व पत्रकात दिली आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.